तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की पोलीस स्टेशनमधून बाहेर पडल्यानंतर अधिपती भुवनेश्वरीला म्हणत असतो की ही मास्तरीनबाईने खूपच विषय हार्ड करून ठेवला आहे बरं का, हा विषय सोडून देण्यासारखा नाही, मीही विसरूच शकणार नाही बरं काय साहेब, असं म्हणतो. आणि त्यानंतर इकडे आपल्याला अक्षरा तिच्या बाबांना विचारत असते की बाबा मला हे सांगा की तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली. त्यावेळेस तिचे बाबा म्हणतात की आनंदनगर पोलीस स्टेशन. त्यावेळेस अक्षराही तिथून लगेचच रिक्षा करून पोलीस स्टेशनकडे यायला लागते. तर अधिपती आणि भुवनेश्वरी तिथून जायला लागतात. अ अक्षराची रिक्षा येते तितक्यातच अधिपती समोरून पुढे निघून जातो असं आपल्याला पाहायला भेटतंय. तर इथे त्यांची भेट होत नाही आणि त्यांचा गैरसमज वाढतच चाललेला आहे असं एकंदरीत पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.